बालिशपणा खूप करतो, लग्न होऊनही फायदा नाही. त्याच्या मम्मीला वाटलेलं काहीतरी पोरगा प्रगती करेल, पण अजून काही प्रगती झाली नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आहे आपल्याला साई सिद्धी मित्र मंडळ म्हणजे म्हणजेच साकीनाक्याला आपण दरवर्षी वाजवतो, यावर्षी आपलं दुसरा वर्ष आहे बाप्पाचं आगमन वाजवायचं, तर आपण तिकडे चाललेलो आहे. आणि मला आज तुमचं खूप खूप आभार मानायचं आहे, कारण तुम्ही दिलेला सपोर्ट म्हणजेच आज आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेत. आणि एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जसा मला सपोर्ट दिला तो शेवटपर्यंत द्या आणि मी तुमच्यापर्यंत आपले घाटकोपर म्युझिशियनची आणि माझी जर्नी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करेन जेवढा होईल तेव्हा.
निघायचं
आणि किती काय होतं आपल्या घाटकोपर म्युझिशियनमध्ये काय होतं काय नाही त्या गोष्टी मी व्लॉगमध्ये टाकतच जाईल, जे आहे ते रिअल स्टोरी. आणि आज आपल्याला आहे चंदू, तर भावा काय बोलशील?
सामान काय भरायला इकडे टाइमपास नंतर कर. ब्लॉग आपण बनवूया, आपले फॅन फॉलोअर आपल्याला बघत राहतील शेवटपर्यंत.
हा, तर आता टेम्पो पण आलेला आणि आपल्याला लेट पण झालेला तिकडे. लेट म्हणजे त्यांनी चारचा टायमिंग आहे, आपण प्रॉपर चाललोय, पण बाप्पाची मूर्ती लवकर येईल सांगता येत नाही, कधी टायमिंग नसतो, तर आपण पहिल्यापासूनच रेडी असतो. तर चला तुम्हाला आता डायरेक्ट थोड्या वेळात भेटतो. आणि हा, जसे माझे तुम्ही वन वन के सबस्क्रायबर पूर्ण केले तसे आपले तुषार व्लॉग्स समोरच आहे. हा हा याचे पण कंप्लीट करा आणि खूप सारा प्रेम द्या त्याला पण, जसं तुम्ही मला देतात.
कंप्लीट करून टाका लवकर लवकर.
आणि दोघांचे ब्लॉग नक्की बघा, तो वेगळ्या कंटेंटमध्ये टाकतो, माझा वेगळ्या कंटेंटमध्ये आहे, असं सेम वगैरे कोणता नाही. हा, बँजो तुम्हाला एकच दिसेल, ग्रुप एकच दिसेल, फक्त त्याचे कंटेंट वेगळे आहेत, माझे कंटेंट वेगळे आहेत. फक्त त्याला पण सपोर्ट करा जसं मला केलाय. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की जाऊन त्याला सबस्क्राईब करा. तर चला आता मी इन्स्ट्रुमेंट ठेवून तुम्हाला डायरेक्ट भेटतो. पोरांना काय हवंय, काय हवंय सांगा,
बेस आणि ताशा
कशावरती हवंय?
आगमनसाठी
हा, आणि अजून काय बोलले?
भाड्यावर पाहिजे.
हा, नंतर भेटले तुम्हाला असेच घेऊन जावा, नंतर भेटा तुम्ही आणि असेच घेऊन जावा फ्रीमध्ये आणि वाजवा.
Thank you.
हा चला.
A few moments later.
हो साकी नाका गाडी उचलायला अनाउन्समेंट. गाडी उचलणार आहे आता काका थोड्या वेळात, पोलीस काका. आता आपण पोहोचलो लोकेशन वरती. इकडून पाऊस पडतो म्हणून थांबलो आम्ही, संस्कार आणि मी.
ही लोक कधी कधी अनाउन्समेंट अनाउन्समेंट नाही करत माहितीये का, असेच उचलतात.
हा, आता हे अनाउन्समेंट केलंय, एक एक गाड्या उचल. दादू भाई,
टेम्पो
पोलीस आलेत म्हणून गाडीवर बसून राहिलेस ना.
टेम्पो आपला ट्रॅफिक मध्ये अडकलाय.
Announcement announcement, sampler sampler sampler. तर मित्रांनो, आपला सेटअप झालेला आहे बघा, रोटो वगैरे बांधलेला आहे आणि हात गाडीचा पण झालेला आहे. आता हे भोंगे फिरवणार, त्या साईडला तोंड करणार. अजून गणपती बाप्पा पण नाही आलेला आहे. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता ओमकार मला खायला देणार, कारण त्याला मी ब्लॉग मध्ये घेणार आहे. हा, अरे कोणतरी आलंय, कोणतरी आलंय, कोणतरी आलंय, व्ही I P आहे, कोणतरी आलंय. नेमकं ब्लॉग मध्ये ते म्हणून आज मगाशी ते पोलिसांनी गाडी उचलली त्यासाठीच उचलली, कारण ट्रॅफिक नको होऊ दे म्हणून. आता ओमकार मला खायला घेऊन जाणार आहे, है ना? हा कर. हा, त्या तोंडात पाणीपुरी जात नाही. आज डोड्डोच्या मोबाईल मधून शूट चालू आहे सगळा. तर मी काय बोलतो डोड्डो, तू मला सांगितलेलं एक वर्ष अगोदर ब्लॉग चालू कर. हा, आज आप ऐक तरी, ऐक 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 ऐक, हे पकड त्याला, पकड.
मी नव्हतं सांगितलं,
हा ना, बोलायला असतं.
आवाज कमी झाला सांगतो एकदा.
हा थांब थांब, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
दोन मिनिटं थांबा.
हा, तर तू सांगितलेलं एक वर्षात आज आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर काय बोलशील?
दोन मिनिटं थांबा. जे पण आपल्या भावाला सपोर्ट करते त्यांनी लाख
हा बोल बोल. हा जास्त,
जे पण आपल्या भावाला सपोर्ट करतात त्यांनी करत राहा असंच आणि अजून शेअर करत राहा. जे वन के त्या लोकांनी अजून वन के जणांना शेअर करा, पुढचे येतील ते अजून शेअर करते आणि आपल्या भावाला असेच लाईक.
कारण हा ब्लॉग मध्ये जास्त हे दिसत नाही डोड्डो, फक्त वाजवताना दिसतो, बाकी असं बोलत नाही. बघा कसा लांब लांब पळतोय, गोल गोल फिरवतोय मला. आणि संस्कार पण अजून एक.
आणि हा जळतो माझ्या,
कोण काय बोलतोय बोल, हे बोल काय बोलतोय, हे डोडो काय बोलतोय बोल.
हा जळतो बघा माझ्या. मी ब्लॉग मध्ये बोलत असलं की याला मध्ये टोकायचंच असतं.
हा जळतो जळ.
तर मित्रांनो, मूर्ती आलेली आहेत, आपला वाजवायला चालू आहेत. आणि आज डोड्डोचा फोन आहे बाबा, माझा फोन खराब आहे. हे बघा मूर्ती पण बघा. आता वाजवायला चालू करतील तर तुम्हाला डायरेक्ट वाजवतानाच भेटतो मी. चला.
चलिए शुरू करते हैं।
तर मित्रांनो अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहे. हे बघा समोरच मंडप आहे आणि पब्लिक माहोल जरा जमा केलेला आहे कोळी वाजवून. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता आता कोळी झाले ना, थर्ड थर्ड चालू आहे, थर्ड आपलं. हे साहेब आहेत, साहेबांना खुदा गवा पाहिजे. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग ब्लॉग चालू आहे, ब्लॉग बँजो ब्लॉग आता चालू आहे आपल्याला लगेच थोड्या वेळ. सगळ्या पोरांना नाश्त्याची सोय. हा बघा बघा, हे इथे बघ सोन्या, सोन्या इथे बघ, हे सोन्या इथे बघ. आले आले आपल्याला आले आपल्याला आले. Thank you thank you बाबा. हे रे तुला घे कारस्थानी. एक दे एक दे,
पहिला बघ तिथं अजून एक येतो.
एकच आहे. अरे एक दे माझाच आहे. हे मयूर तुला पण पाहिजे का ना?
तर मित्रांनो, आजचा शो संपलेला आहे. हे बघा, I I I बाबा. तर भावांनो, आता आपला शो संपलेला आणि आपण इन्स्ट्रुमेंट काढतोय. काय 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 बाबा, याचा फोन हरवलाय. कोणाकडे पण देतात आणि फोन हरवला बोलतात. जस्ट संपलेला आणि पावसाने बघा आम्हाला पूर्ण हालत बेकार. आणि हात गाडी आपली येते, अडकली, हात गाडी अडकली. हे बघा, सेटअप अडकला लाईटी. तर चला तुम्हाला इन्स्ट्रुमेंट ठेवल्यानंतर भेटतो मी. तर मित्रांनो, आजचा शो आपला संपलेला आहे. बघा, फायनल केलेला आहे. आरती वाजवून आज सोन्याने थाप वाजवलेला आहे आणि रोजच वाजवतो, रोजच वाजवतो. तर आज आपण गाजवलेलं आहे फुल आणि संस्कार दहा वेळा. आणि उद्या आपल्याला अमृतनगरला शो आहे उद्या. आणि छोटा वादक, छोटा वादक पोलीस काका घेऊन चालले.
गणपती गाडी बघ.
ए घसपट, तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी.
अरे वायरला बांधायची, वायरला.
शिवम <laughs> ए
काय आलं
कशाला मारतो?
हे आलं माझ्या VLOG मध्ये बघ, हा टेक आला पाहिजे.
हा येणार. मार ना मयूर, डेअरिंग डेअरिंग कर. हे मयूर एक स- स- मयूर सलामी पाहिजे एक खांद्यावर घे. ए चला मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला.
मला पण ब्लॉग मध्ये घे, मला पण ब्लॉग मध्ये घे.
तोपर्यंत टाटा बाय बाय. काम लग्न झालं तरी कार्टून नेटवर्कच आहे. हा लग्न झालं तरी कार्टून नेटवर्कच आहे.
याचा पोरगा पण याच्यासारखा हे होणार आहे कार्टून.
अजूनही अजूनही तो बालिशपणा खूप करतो. लग्न होऊनही फायदा नाही. त्याच्या मम्मीला वाटलेलं काहीतरी पोरगा प्रगती करेल, पण अजून काही प्रगती झाली नाही.
<laughs> चल मित्रांनो, चला टाटा बाय बाय.